अस्तगाव ग्रामपंचायत व संभाजी ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने अस्तगाव परिसराला वैकुंठरथ अर्पण करण्यात आला. हा लोकार्पण सोहळा अत्यंत उत्साहात व भक्तिभावात संपन्न झाला. जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील व वरद विनायक सेवाधामचे प्रमुख उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या शुभ हस्ते हा वैकुंठरथ लोकार्पण करण्यात आला. हा वैकुंठरथ केवळ अस्तगावपुरता मर्यादित न राहता चोळकेवाडी, मोरवाडी, तरकसवाडी, गोल्हारवाडी या वाड्यांनाही उपयुक्त ठरणार आहे. ग्रामपंचायत सदस्य तसेच संभाजी ब्रिगेडचे प्रदेश उपाध्यक्ष दशरथ गव्हाणे यांच्या अर्थसहाय्य व पुढाकारातून हा समाजोपयोगी उपक्रम प्रत्यक्षात ठरला. या वैकुंठ रथाला पद्मभूषण खासदार स्वर्गीय डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या स्मरणार्थ अर्पण करण्यात आले असल्याने या कार्यास एक वेगळेच महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमात बोलताना उद्धवजी महाराज मंडलिक म्हणाले की, ग्रामस्थांनी आरोग्य उत्तम ठेवावे, शंभरी नंतर या वैकुंठ रथाचा उपयोग व्हावा, हेच आमचे सदिच्छा व आशीर्वाद आहेत. पावसाळ्यात रस्त्यांच्या अडचणींमुळे किंवा उभ्या पिकांमुळे वाड्यांवरील ग्रामस्थांना अंत्यविधीच्या वेळी मोठ्या अडचणी येत होत्या. आता हा वैकुंठरथ उपलब्ध झाल्यामुळे अंत्यसंस्कार गावात सुलभ होतील. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील म्हणाल्या, स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांचे अस्तगाव हे जन्मगाव. यांच्या जन्मभूमीत त्यांच्या स्मरणार्थ हा वैकुंठरथ अर्पण करणे ही केवळ आठवण नव्हे, तर त्यांच्यावरील श्रद्धांजली आहे. गावातील सर्व ग्रामस्थांनी आरोग्यपूर्ण आयुष्य जगावे, शंभरी गाठावी, मगच या रथाचा वापर व्हावा अशी माझी प्रार्थना आहे. तसेच दशरथ गव्हाणे व त्यांच्या सहकाऱ्यांचे सामाजिक चळवळीत योगदान मोलाचे आहे. दशरथ गव्हाणे म्हणाले, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य तरुणाला मार्गदर्शन, प्रेम व सन्मान दिला. त्यांच्या स्मरणार्थ वैकुंठरथ अर्पण व्हावा हीच आमची इच्छा होती. आज ती पूर्ण झाल्याचा आनंद आहे. अस्तगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील चोळके यांनी या वैकुंठ रथाची संकल्पना मांडली होती. त्यांच्या पुढाकारामुळे हा उपक्रम मूर्त रूपास आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राहुल चोळके यांनी केले, तर आभार माजी सरपंच नवनाथ नळे यांनी मानले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यामध्ये दहेगावचे माजी सरपंच भगवानराव डांगे, सरपंच सुनील चोळके, उपसरपंच नानासाहेब आष्टेकर, गणेशचे माजी संचालक विजयराव गोरडे, बाजार समितीचे माजी उपसभापती वाल्मिकराव गोरडे, भाजपाचे ओबीसी प्रदेश सचिव नंदकुमार जेजूरकर, बाजार समितीचे संचालक संतोष गोरडे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संजय परसराम चोळके, माजी सभापती निवास त्रिभुवन, विखे कारखान्याचे माजी संचालक नंदकुमार गव्हाणे, माजी सरपंच RB Cholke, Ashok Nale, Dnyandev Gorde, योगाचार्य संजय चोळके, अनिल नळे, संजय चोळके, पांडुरंग गोरडे, आप्पासाहेब चोळके, गोविंद चोळके, बाबूसाहेब अंभोरे, मच्छिंद्र तरकसे, प्रदीप चोळके, राजेश त्रिभुवन, बाबुराव लोंढे, माजी सरपंच सविता संजय चोळके, सदस्य सुनीता लोंढे, दिलीप गोल्हार, निलेश मोरे, रवींद्र जेजूरकर, पवन आरंगळे, भाजपाचे दलित आघाडीचे तालुका अध्यक्ष जॉन त्रिभुवन, बशीर शेख, चंद्रकांत गाडेकर, सतीश आंत्रे, डॉक्टर सतीश गाडेकर, दादासाहेब गवांदे, दत्तात्रय जेजूरकर, प्रशांत लोंढे, संजय बागुल, संजय आंत्रे, भानुदास गवांदे, रंजय सुलाखे, प्रशांत लोंढे, अनिल त्रिभुवन, विरेश आष्टेकर, अनिल पठारे, उदय पठारे, घनश्याम मोरे, सुवर्णा चोळके, दमयंती शेजूळ, राजेंद्र जेजूरकर, दीपक चोळके, दादा मेचे, रत्नाकर त्रिभान, भीमराज त्रिभान, रवींद्र नळे, राहुल पोकळे, ग्रामपंचायत अधिकारी रुक्मिणी सूर्यवंशी, संदीप त्रिभुवन, सचिन जेजूरकर, शुभम गायकवाड, मारुती कोऱ्हाळे, नवनाथ गव्हाणे यांचा समावेश होतो. रक्षा नदीत नको, शेतात टाका. उपस्थितांना मार्गदर्शन करताना सौ शालिनीताई विखे पाटील म्हणाल्या, अंत्यविधीनंतरची रक्षा नदीत टाकू नका, आपल्या शेतात टाका. त्यामुळे नदी प्रदूषित होणार नाही. त्याचबरोबर जाणाऱ्या व्यक्तीच्या स्मरणार्थ झाड लावा, त्या झाडाला ही रक्षा टाका. अशाने गेलेल्या व्यक्तीचे स्मरण हिरव्यागार रूपाने जिवंत राहील. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप त्रिभुवन.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.